नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 21 डिसेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. राज्यातील सरकारी शाळेत महाराष्ट्र सरकारने एक राज्य एक गणवेश ही योजना सुरू केली होती. या योजनेत आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार येताच मोठे बदल करण्यात आले आहेत. यापूर्वी सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांना गणवेश पुरवण्याची जबाबदारी ही स्वतः राज्य सरकार चालवत होतं. मात्र आता ही जबाबदारी राज्य सरकारने पुन्हा एकदा शालेय व्यवस्थापन समितीवर सोपवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आता शाळांकडून स्थानिक स्तरावर विद्यार्थ्यांसाठी गणवेश हे खरेदी केले जातील. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांची नाराजी अद्यापपर्यंत संपलेली नाहीये. छगन भुजबळ यांनी पक्षातील 3 बड्या नेत्यांवर आरोपांची राळ उडवल्यानंतरही राष्ट्रवादीचा एकही नेता छगन भुजबळ यांची समजूत घालण्यासाठी आलेला नाहीये. त्यामुळे छगन भुजबळ हे राष्ट्रवादीत एकाकी पडल्याचं चित्र हे वारंवार दिसून येते. याच पार्श्वभूमीवर छगन भुजबळ उद्यापर्यंत मोठा निर्णय घेण्याची आता शक्यता वर्तवली जाते. छगन भुजबळ अजितदादांची साथ सोडून कमळ हाती घेणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत मोठा राजकीय भूकंप होण्याची आता शक्यता वर्तवली जाते. हिवाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अंतिम आठवडा प्रस्तावावर विधान परिषदेत उत्तर दिलं. यावेळी त्यांनी जोरदार टोलेबाजी देखील केली आहे. महायुतीने आणलेली कोणतीही योजना आता बंद होणार नाहीये, नव्या योजनाही आणू असं देखील त्यावेळी त्यांनी म्हटलंय. अंबादास दानवे यांच्याकडे पाहून बोलताना एकनाथ शिंदे यांनी टोलेबाजी लगावली आहे. ते म्हणाले, अंबादास, पूर्वी तुम लढो मैं कपडे संभालता हूँ अशी स्थिती होती, मात्र आता तुम लढो मैं बुक देकर घर जाता हूँ अशी स्थिती निर्माण झाली, असा देखील टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावला आहे. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज या गावात जाऊन देशमुख कुटुंबीय आणि गावकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी मस्साजोगचा गावकऱ्यांनी शरद पवार यांच्या समोर आक्रोश केला. त्यासोबतच शरद पवारांसमोर जमलेल्या गावकऱ्यांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे अशी देखील मागणी केली आहे. दहशतीतून बाहेर पडा असा सल्ला शरद पवारांनी त्यावेळी गावकऱ्यांना दिलाय. तर सरपंच संतोष देशमुख यांच्या मुलीच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी आता माझी आहे असं देखील आश्वासन त्यावेळी त्यांनी केलंय. दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात येणारे लोक इथे चुकीच्या पद्धतीने वागत असतील तर त्यांना ठोकलं पाहिजे असं वक्तव्य शिवसेनेचे मंत्री आमदार गुलाबराव पाटील यांनी केलंय. दुसऱ्या राज्यातून इथे येणाऱ्यांनी महाराष्ट्रात सरळ राहावं, अन्यथा त्यांना चोप दिला जाईल असंही गुलाबराव पाटील म्हटलेत. कल्याणमधील मराठी कुटुंबाला परप्रांतीयांनी केलेल्या मारहाणीच्या प्रकरणावर आमदार गुलाबराव पाटलांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
राज्यातील महायुती सरकारने शालेय विद्यार्थ्यांसाठी एक राज्य एक गणवेश ही योजना सुरू केली होती. मात्र महायुती सरकार 2 मध्येच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने ही योजना गुंडाळत नवी नियमावली बनवली आहे. या योजनेतील गणवेश वाटपात होणारा विलंब, गणवेशाचा दर्जा, मोजमाप यामध्ये ताळमेळ नसून या योजनेत भ्रष्टाचार झाल्याच्या अनेक तक्रारी होत्या. त्यामुळे ही योजना आता वादात सापडली होती. अखेर या योजनेत काही बदल केले आहेत. यावरून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी देखील माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. तसंच या योजनेत तत्कालीन मंत्री दीपक केसरकर यांनी मलई खाल्ली असा देखील गंभीर आरोप त्यावेळी आदित्य ठाकरे यांनी केलाय. विधानसभेच्या निकालानंतर राज्यभरात EVM बाबत उलटसुलट चर्चा सुरू झाल्या होत्या. निकालानंतर माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे ग्रामस्थांनी मतपत्रिकेद्वारे चाचणी मतदान घेण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रशासनाने या मतदानाला परवानगी नाकारली. त्यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मारकडवाडी येथे जाऊन गावकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं होतं. आता ग्रामस्थांचं म्हणणं ऐकण्यासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरे हे 5 जानेवारीला येणार आहेत. तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे देखील 10 जानेवारीला मारकडवाडीला भेट देणार आहेत, अशी माहिती माळशिरसचे राष्ट्रवादीचे आमदार उत्तम जानकर यांनी दिली आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी वाल्मिक कराडवरून सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. वाल्मिक कराड नागपुरात फार्म हाऊसवर आहे, मी पत्ता देतो, पोलीस त्याला पकडत नसल्याचे अंबादास दानवे यांनी म्हटलंय. दरम्यान याच मुद्द्याला पुढे रेटत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आता थेट इशाराच दिलाय. देवेंद्र फडणवीस, तुम्ही म्हणता वाल्मिक कराड गायब आहे, मग हे काय, अशी विचारणा देखील त्यांनी एक्स पोस्ट मार्फत केली आहे. भारताचा माजी क्रिकेटपटू रॉबिन उथप्पा याच्या विरोधात अटक वॉरंट जारी करण्यात आलंय. प्रोव्हिडंट फंडमध्ये फसवणूक केल्याचा आरोप त्याच्यावर लावण्यात आलाय. रिपोर्ट्सनुसार उथप्पा याने त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून 23 लाख रुपये कापले, पण त्याने ते पैसे प्रोव्हिडंट फंडमध्ये जमा केलेच नाहीयेत. याच कारणामुळे त्याला अटक करण्यासाठी 4 डिसेंबर रोजी अटक वॉरंट जारी करण्यात आला. मात्र उथप्पा याला संपूर्ण रक्कम भरण्यासाठी 27 डिसेंबरपर्यंत मुदत देखील देण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात वेळेवर पैसे जमा केले नाहीत तर उथप्पा याला तुरुंगात जावं लागू शकतं. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात 3 सामने खेळले गेलेत. सध्या मालिका 1-1 अशी बरोबरीत असून तिसरा सामना अनिर्णित राहिलाय.
आता मेलबर्नमध्ये या मालिकेतील चौथा सामना हा खेळला जाणार आहे. 26 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या या बॉक्सिंग डे कसोटीसाठी टीम इंडियाने आता तयारी देखील सुरू केली आहे. पण शनिवारी 21 डिसेंबर रोजी आपल्या पहिल्या सराव सत्रात एक चिंता वाढवणारी गोष्ट घडली आहे. या मालिकेतील भारताचा सर्वात यशस्वी फलंदाज असलेल्या KL राहुलला दुखापत झाली असून त्याच्या चौथ्या सामन्यातील समावेशावर आता साशंकता निर्माण झाली आहे.